नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कच्ची कैरी जोपर्यंत बाजारात आहे तोपर्यंत त्याचे अनेक पदार्थ बनवून ठेवायचे, म्हणजे आपल्याला वर्षभर त्याचा आस्वाद घेता येतो. आज आपण इथे कच्च्या कैरीची साल आहे त्याला मीठ लावून वाळवून घेतलेले आहेत. कडकडीत उन्हात वाळल्यानंतर याला आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून त्याची बारीक पावडर करून ठेवायची आहे. ऐनवेळी आपल्याला पाणीपुरीसाठी लागणारे पाणी त्यामध्ये सुद्धा ही पावडर आपण वापरू शकतो. तसेच कांदा, काकडी, गाजर याची कोशिंबीर करायची म्हटलं म्हणजे ही पावडर आपल्याला त्यावर घालून त्याचा आस्वाद घेता येतो. तर साल काढलेल्या कैरीचा किस करून घ्यायचा आणि ताटात पातळ पसरवून कडकडीत उन्हात वाळत घालायचा. वाळल्यानंतर आपल्याला मिक्सरला फिरून त्याची बारीक पूड करून ठेवायची. ही झाली आपली आमचूर पावडर, जी आपण वर्षभर वापरू शकतो. आहे ना घरच्या घरी करण्यासारखे. आता आपण बनवूया कच्च्या कैरीपासून मुखवास. इथे कैरी सोलून झालेली आहे, त्याचे पातळ काप करायचे. काप करून झाल्यानंतर याला आपण रात्रभर असे सुकवून ठेवायचे, कारण ओलसर असल्यामुळे आपण त्याला सुका मसाला लावल्यानंतर त्याला पाणी सुटणार आहे, म्हणून आपण त्याला रात्रभर असेच पंख्याच्या हवेखाली सुकवून घ्यायचे, म्हणजे ते जरा कोरडे होतील. आता दुसऱ्या दिवशी हे कोरडे झाल्यानंतर आपण त्याला लावणार आहोत सुके मसाले. आता तुम्ही बघू शकता आपल्या फोडी किती छान कोरड्या झालेल्या दिसत आहेत. इथे सुके मसाले घेतलेले आहेत. हिंग, काळं मीठ, काळी मिरी पावडर, भाजलेली जिरे पावडर, चाट मसाला, पिठी साखर, सेंधव मीठ आणि काश्मीरी लाल मिरची पावडर रंगासाठी. याला तिखटपणा नाही तर रंग येईल. सर्व साहित्य एकत्र करायचं आणि आपल्या कैरीच्या फोडी आहेत त्यावर हे लावून घ्यायचं. फार चोळत बसायचं नाही, नाहीतर याला पाणी सुटणार आणि सुकायला फार वेळ लागेल. आता सर्व याला लावून झालेलं आहे. आता एका ताटामध्ये आपण हे एक एक वेगवेगळी ठेवायची, जेणेकरून याला सर्व बाजूंनी ऊन लागणार आहे. आता हे उन्हात 2-3 दिवस सुकवून घ्यायचे. छान कडक झाले म्हणजे आपल्याला ह्याचा मुखवास म्हणून उपयोग करता येतो. कैरी फार आंबट नसल्यामुळे खायला खूप स्वादिष्ट लागतात. अशा प्रकारे आपले 3 प्रकारचे वाळवणीचे कैरीचे पदार्थ बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला कसे वाटले ते मला जरूर कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन आणि चमचमीत रेसिपीज बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.